नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 2 ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे. यंदा बापूंची 156वी जयंती आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महात्मा गांधी यांचं मोलाचं योगदान आहे. त्यांचे विचार, सिद्धांत आणि सत्य अहिंसेचा मार्ग आजही लोकांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. गांधी जयंती सारख्या प्रसंगी जेव्हा देश त्यांच्या योगदानाचे स्मरण करतो, तेव्हा लोकांना त्यांच्या कौटुंबिक जीवनाबद्दल आणि वंशजांबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता कायमच असते. याच कुटुंबातील एक सदस्य आहे जी भारतात नाही तर अमेरिकेमध्ये राहून पूर्णपणे वेगळे आयुष्य जगत आहे. आम्ही महात्मा गांधी यांची पणती मेधा गांधी यांच्याबद्दल बोलत आहोत, ज्या बापूंच्या पाचव्या पिढीतील आहेत. मेधा या महात्मा गांधी यांचे थोरले चिरंजीव हरिलाल गांधी यांच्या वंशज आहेत. हरिलाल यांचे पुत्र कांतीलाल गांधी हे स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय होते आणि दांडी यात्रेदरम्यान महात्मा गांधी सोबत खांद्याला खांदा लावून चालत होते. असे म्हटले जाते की वयाच्या 20व्या वर्षी कांतीलाल बापूंच्या पुढे चालून त्यांचे सामान उचलत असत. कांतीलाल यांचे कुटुंब अनेक वर्षांपासून अमेरिकेमध्ये स्थलांतरित झाले आणि तिथेच मेधा गांधी यांचा जन्म आणि लहानाच्या मोठ्या झाल्या. मेधा गांधी अमेरिकेत एक प्रतिभावंत कलाकार आहे. त्या पेशाने लेखिका, निर्माती आणि गायिका आहेत. त्यांनी अमेरिकेमधील Dave and Show and Marty in the Morning Show यांसारख्या अनेक प्रसिद्ध रेडिओ आणि दूरदर्शन कार्यक्रमांची निर्मिती केली आहे. मेधा यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनाची झलक सोशल मीडियावर पाहायला मिळते. त्यांचे इंस्टाग्रामवर जवळपास 2.5 लाखहून फॉलोअर्स आहेत आणि ते आपले फोटो प्रेक्षकांसोबत शेअर करत असतात. त्यांचा फॅशन आणि जीवनशैली पूर्णपणे पाश्चात्य संस्कृतीने प्रभावित आहे, ज्यामुळे त्यांची ओळख त्यांचे पूर्वज महात्मा गांधी यांच्यापेक्षा पूर्णपणे वेगळे आहे. तरीही त्यांच्या नावामागे गांधी हे नाव जोडलेले असणे आजही खास महत्त्व ठेवते.